Ahilyanagar जिल्ह्यातील ताजा घडामोडी बघण्यासाठी आजच रोखठोक या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
शहरातील हनुमान नगर परिसरात मोकाट कुत्र्यांचा त्रास दिवसेंदिवस वाढत चालला आहे. शेख यांच्या घराच्या जिन्याखाली एका मोकाट कुत्रीने तब्बल वीस दिवसांपूर्वी पिल्लांना जन्म दिला असून अद्यापही ती जागा सोडायला तयार नाही. या कुत्रीचा आक्रमकपणा वाढल्याने परिसरातील लहान मुलं आणि महिला सतत भीतीच्या वातावरणात जीवन जगत आहे. शेख यांच्या कुटुंबातील सदस्यांनी KOPARGAON नगरपालिकेकडे अनेक वेळा दूरध्वनीद्वारे तक्रारी केल्या असल्या तरीही अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. आमच्या प्रतिनिधींनी या संदर्भात नगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की दिल्लीवरून विशेष टीम आल्याशिवाय आम्ही काही कारवाई करू शकत नाही. या उत्तरामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. नागरिकांचा सवाल आहे की जर दिल्लीवरून टीम आल्याशिवाय स्थानिक नगरपालिका काहीच करू शकत नसेल तर मग मोकाट कुत्र्यांमुळे होणाऱ्या दुर्घटनांची जबाबदारी कोण घेणार? स्थानिक नागरिकांनी प्रशासनाने तातडीने कारवाई करून परिसर सुरक्षित करावा अशी मागणी केली आहे. अन्यथा एखादी मोठी दुर्घटना घडल्यावर जबाबदार कोण असा प्रश्न उपस्थित होत आहे.
हाँ, क्या तुमको काटता है क्या वो?
हाँ, को काटी।
हाँ, तुमको भोंकती क्या वो?
हाँ हाँ
बहुत? अच्छा, उसको क्या हुआ है? बच्चे हैं?
हाँ,
हाँ
उसके छोटे से बच्चे, बिन्नी का भी छोटे से बच्चे।
हाँ हाँ हाँ।